नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी यांनी आज मोलगी परिसरातील कंजाला व मोलगी गावांना भेट देत रानभाजी जत्रा, मेराली जैवविविधता संकलन व संवर्धन केंद्र, अमोप शेतकरी उत्पादक कंपनी आणि राणीकाजल लोकसंचालित साधन केंद्र यांना भेट देऊन विविध उपक्रमांचा आढावा घेतला. एक रानभाजी जत्रा, कंजाला. रानभाजी जत्र्याचे बारावे वर्ष उत्साहात साजरे. त्र्याण्णव महिलांचा सहभाग, तब्बल आठशे तेरा पाककृतींमधून सत्तावन्न प्रकारच्या रानभाज्यांचे सादरीकरण. ज्वारी, मका, बाजरी, भगर भाकरी व डाळींसोबत देवपेंडी, अंबाडी, हेलटा, जंगली कांदा, पोवाडा, बांबू, महू फुले अशा औषधी गुणधर्मयुक्त रानभाज्यांचा समावेश. रानभाज्यांचे पोषणमूल्य, अन्न सुरक्षा आणि परंपरागत ज्ञान पुढील पिढीपर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न अधोरेखित. दोन मेराली जैवविविधता संकलन व संवर्धन केंद्र. स्थानिक बियाणे, रानभाज्या, कंदमुळे व फुलांचे संरक्षण व संवर्धन. भगर, मका, ज्वारी, दादर, अंबाडी, जंगली भेंडी, दोडकी, गिलकी यासारख्या पिकांचे नमुने जतन. परंपरागत शेती साहित्य व माहिती फलकांद्वारे शेतकऱ्यांना मार्गदर्शन. तीन अमोघ शेतकरी उत्पादक कंपनी, मोलगी. केंद्र सरकार व नाबार्डच्या उपक्रमांतर्गत स्थापन. डीएससी व कृषी विज्ञान केंद्राच्या सहकार्याने नागली, भगर, ज्वारी, बाजरी यांवर प्रक्रिया उद्योग सुरू. जिल्हाधिकारी यांनी शेतकरी सुविधा केंद्र, वार्षिक अहवाल, खरीप व रबी हंगाम नियोजनाची माहिती घेतली. आगामी काळात I I M R सहकार्याने मिलेट क्लस्टर विकसित करण्यावर भर. चार राणीकाजल लोकसंचालित साधन केंद्र, मोलगी. माविम संचालित केंद्राला मा. जिल्हाधिकारींची भेट. भगर प्रक्रिया उद्योग, मशिनरी व मूल्यवर्धित पदार्थ, लाडू, चकली, बिस्किट निर्मितीचा आढावा. पॅकेजिंग, साठवणूक, दर्जा सुधारणा व विक्रीसाठी आवश्यक सहयोग देण्याचे आश्वासन. विशेष उपक्रम. जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी यांच्या शुभहस्ते वृक्षारोपण. कंजाला व मोलगी येथील भेटींमुळे शेतकरी व महिलांमध्ये नवचैतन्य. या उपक्रमांमुळे सातपुडा परिसरात स्थानिक पिकांचे संवर्धन, पोषणमूल्य वाढ, महिलांचा सहभाग आणि शेतकरी उत्पादक कंपन्यांमार्फत शेतीला नवे बाजारपेठेचे दरवाजे उघडण्यास मदत होणार आहे. SK Public Voice न्यूजसाठी धडगाव तालुका प्रतिनिधी प्रफुल्ल साने यांचा खास रिपोर्ट.